उपलब्ध पाण्यात सिंचन क्षमता वाढवणे हे उद्दिष्ट असून त्यासाठी अपूर्ण सिंचन योजना पूर्ण केल्या तर सिंचन क्षमता वाढू शकते. त्यामुळे अपूर्ण सिंचन प्रकल्प पूर्ण करून शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी कोणत्याही स्थितीत निधीची कमतरता भासू देणार नाही, असे प्रतिपादन राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी केले आहे. सांगोला तालुक्यातील पाचेगाव येथे टेंभू उपसा सिंचन योजनेअंतर्गत कवठे महांकाळ कालव्यात सोडण्यात आलेल्या पाण्याचे पूजन आणि त्यानंतर कवठे महांकाळ तालुक्यातील नागज येथे आयोजित शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते.
डब्ल्यू आर आर या ठिकाणी सांगितलं की दोन हजार सतरा पर्यंत टेंभू ही योजना आपल्याला आता ठिबक सिंचनामध्ये आणायची, हे काळाची गरज आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला पुढे पाण्याचं नियोजन करावं लागणार आहे. आपण पाण्याचं नियोजन नाही केलं तर पुढचा आपला भविष्यकाळ मात्र आपल्याला कठीण जाणार आहे. एक एक थेंब पाण्याचं नियोजन आपल्याला या ठिकाणी करावं लागणार, नाही तर आहे ते पाणी मी कसंही उपसू, कसंही घेऊ, कशा पद्धतीने वापरू. मला वाटतं अशा पद्धतीने जर या पाण्याचा वापर केला तर पुढच्या भविष्य काळामध्ये आपल्याला पाण्यासाठी पुन्हा फिरावं लागणार आहे. आणि म्हणून धरणं तेवढीच आहे, आपल्या हिश्श्याचं पाणी तेवढंच आहे, आपल्या वाट्याचं पाणी तेवढंच आहे. आणि या पाट्या या पाण्यामध्ये जर चांगलं नियोजन करायचं असेल, अधिकाधिक क्षेत्र या ठिकाणी इरिगेटेड करायचं असेल, सिंचनाखाली आणायचं असेल तर आपल्याला ठिबकचा त्या ठिकाणी प्रामुख्याने ठिबक आपल्याला अंगीकारावं लागणार आहे, त्याला प्राधान्य द्यावं लागणार. ठिबक पद्धतीशिवाय तर आपल्याला या ठिकाणी पुढचा पर्याय नाही. आणि म्हणून आपल्या भागातली ऊस शेती असेल, मग पश्चिम महाराष्ट्र असेल, विशेष करून मराठवाड्यामध्ये जास्त ऊस पिकतो आणि सरळ पद्धतीने आपण त्यांना जे पाणी देतोय, मला वाटतं त्याच्यावर आता आपल्याला अंकुश ठेवावा लागेल, ते आपल्याला बंद करावं लागेल. मला माहिती आहे की आता आपल्याला प्रवाही पाण्यामुळे आपल्याला ठिबक सिंचन योजना करता येणार नाही. आपण टेंभूवर ज्या वेळेला त्या ठिकाणी आपण म्हणू की तुम्ही ड्रीपवर पाणी द्या, त्यावेळेला प्रवाही पद्धतीने देता येणार नाही. आणि त्यासाठी आम्ही नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. मग तलाव असतील, बंधारे असतील, केटीवेर असतील, त्याच्यामध्ये पाणी थांबवून तुम्हाला आता पुढच्या या वर्षापासून तुम्हाला ठिबक पद्धतीने या ठिकाणी शेती करावी लागणार आहे. पंच्याहत्तर टक्के, सत्तर, साठ साठ.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार रावसाहेब दानवे पाटील होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे सहकार, पणन, वस्त्रोद्योग आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील होते. यावेळी खासदार संजय काका पाटील, आमदार गणपतराव देशमुख, आमदार सुरेश खाडे, आमदार विलासराव जगताप, माजी मंत्री अजितराव घोरपडे, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, नीता केळकर, दीपक शिंदे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते.